Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज कमल शिवाजी मोहिते महानगरपालिकेचे कर्मचारी म्हणून आज सेवानिवृत्ती होते. खऱ्या अर्थाने या ठाणे शहराला स्वच्छता पलीकडे देणाऱ्या योगदान आणि कोरोना काळामध्ये अनेक योगदान दिलेल्या आज मोहिते ह्या कुटुंबातली आज एक कर्मचारी सेवानिवृत्त होते आणि त्या अनुषंगानं अनेक मान्यवर या ठिकाणी भेट देण्यासाठी आले. माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड साहेब या सेवानिवृत्ती सोहळ्याच्या दरम्यान या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. खरं गेल्या 30 वर्ष ज्यांनी महानगरपालिकेमध्ये सेवा दिलेली आहे, योगदान दिलेलं आहे आणि अशा या सेवानिमित्तच्या कार्य या माध्यमातून माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. समाजातील विविध घटकांशी ज्यांचं अतुलनीय प्रेम असे आव्हाड साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सेवा निवृत्तीच्या निमित्तानं अनेक मान्यवर या ठिकाणी भेटलेले आहे, कारण महानगरपालिकेच्या ह्या सफाई कर्मचाऱ्यांना आज मात्र निरोप देताना अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. 30 वर्षाचा जो कालखंड आहे तो या ठिकाणी पूर्ण करून आपण आज सेवा निवृत्त होते आणि त्या अनुषंगानं अनेक मान्यवर उपस्थित झाले होते. काही क्षणापूर्वी माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाली. सेवानिवृत्ती ह्या समारोह सोहळ्यामध्ये या ठिकाणी माजी गृहनिर्माण मंत्री जो आव्हाड साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले बघायला मिळत आहेत. सेवा निवृत्ती हा समारोह सोहळ्यात या ठिकाणी साहेब आले. जरी महानगरपालिकेच्या या सेवातून मुक्त झाल्या तर मात्र संसाराच्या मोहपाशातून इथून हे निवृत्त होऊ शकत नाही आणि म्हणून आज या सेवा निवृत्त सन्मान सोहळ्यातले आपण हे लाईव्ह दृश्य नवकेसरी वृत्तपत्रांनी नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण बघतोय. कोरोना काळामध्ये बहुमूल्य योगदान दिलेल्या आजच्या या सन्मान सोहळ्यातले आपण कमल शिवाजी मोहिते आज सेवा निवृत्तीच्या दरम्यान आपण दृश्य बघतोय. खरं आपण समाजासाठी जगलो की समाज आपणाला कुठे नेऊन ठेवतोय, एक मूर्तिमंत उदाहरण आज या सेवानिवृत्ती सन्मान सोहळ्याच्या रूपाने बघायला मिळतंय. यावेळी निरंजन डावखरे, त्याचबरोबर माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांची उपस्थित होती आणि त्याचबरोबर महानगरपालिकेतले अनेक कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
महानगरपालिकेच्या कर्मचारी, सफाई कर्मचारी कमल मोहिते यांची आज सेवा समाप्ती सोहळा या ठिकाणी आपण बघायला मिळतोय आणि त्या अनुषंगानं ठाणे शहराचा योगदान दिलेले आणि महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक उत्तुंग व्यक्ती म्हणून माजी गृहनिर्माण मंत्री आव्हाड साहेब या ठिकाणी आले. आव्हाड साहेब कोरोना काळामध्ये सर्वात मोठं अनमोल योगदान दिलेले सर्व कर्मचारी होते आणि अशा सेवा आज निमित्तानं आपण या ठिकाणी आले, समाप्तीच्या निमित्त या ठिकाणी काय वाटतं?
नाही, फक्त कोरोना काळातच नाही तर सफाई कामगारांची सेवा ही शहरासाठी महत्त्वपूर्ण असते. ही लोकं सकाळपासून मेहनत करतात, रोगराई थांबवतात, शहर स्वच्छ करतात. शहराचं सौंदर्य ह्यांच्या हातातनं घडतं. त्यामुळे त्यांची सेवा जी आहे ती नजरेआड करता येत नाही. आणि 32 वर्ष सेवा करून आज त्या निवृत्त झाल्या आहेत कमलबाई मोहिते. मी त्यांना सांगेन की घरी बसू नका, थोडंसं इथे तिथे चालायला जा, फिरायला जा, आमच्या पक्षात सामील व्हा.
आम्ही आहे.
म्हणजे कसं असतं, घरी बसलं की मग आजार पण मागे लागतात. त्यापेक्षा मागे फिरायचं सगळीकडे, काय असेल ती कामं घ्यायची, कामं सांगायची, मला बोलवायचं, आपण सगळी कामं करून देऊ.
आपलं पण लक्ष राहू द्या एरियावर.
माझं एरियावरती लक्ष नसतं ते कॉन्क्रीट झालं असतं का?
कोरोना काळामध्ये आपलीच माणसं आपणाला दूर सोडून जात होती. थकलेली मन आणि दुभंगलेल्या भावनांना आधार देण्याचं काम आहे ते सफाई कर्मचारी करत होते. कोरोना दुपटीनं वाढत होता आणि अशा वेळेला ह्या ठाणे शहराच्या योगदानामध्ये सर्वात मोठं बहुमूल्य योगदान दिलेल्या मोहिते परिवारांचा आजचा दिवस आहे तो सेवा निवृत्तीचा दिवस आहे आणि त्या अनुषंगाने अनेक लोकांच्या मनातले भाव आपण जाणून घेऊया. 30 वर्ष महानगरपालिकेतली कर्मचारी म्हणून ज्याने कमल मोहिते यांनी काम केलं आणि आज 30 वर्षानंतर त्यांना सेवानिवृत्ती होते. खऱ्या अर्थाने मी कमल ताईंच्याकडे जाणार आहे. ताई, खरं समाजाच्या व्यथा महाराष्ट्राच्या वेशीवर टांगत असताना मात्र आज आम्हाला आनंद होतो, कारण आपण कोरोना काळामध्ये बहुमूल्य योगदान दिलं. आज महाराष्ट्र राज्याचे माजी गृहनिर्माण मंत्री आव्हाड साहेब आले, अनेक मान्यवर आपल्याकडे येत आहेत, डावखरे साहेब आपल्याकडे आले. काय वाटतं हे सगळे मान्यवर आल्यानंतर आपण केलेल्या कामाची पावती मिळाली?
छान वाटते, छान वाटते, सगळे आले, छान वाटते. करोनामध्ये आम्ही घाबरलो नाही आमच्या जीवाला, पण आम्ही काम केलं. जनता सगळी घाबरत होती करोनाला, पण आम्ही स्वच्छता केली.
खरं ज्यावेळी कोरोना काळामध्ये आपलीच माणसं कुठेतरी दूर सोडून जातो त्यावेळी तुम्ही लोकांनी आधार दिला
हो.
आणि काय वाटतंय आज हे सगळं बघत असताना? काय
छान वाटते, छान वाटते.
आणि म्हणून आज ताईंच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो काही वेगळा आहे. आपल्या आईनं आयुष्यभर दुःख अवहेलना आणि यातना बघून ह्या सगळ्या लहान मुलांना मोठं केलेलं आहे आणि आज आईची सेवा या ठिकाणी समाप्ती होते. त्या अनुषंगानं मुलीच्या भावना काय तेही जाणून घेऊया. काय वाटतं, आईनं खूप काम केलंय,
आईने माझ्या 32 वर्ष पूर्ण पार पाडले गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये, ठाणे महानगरपालिकेला दिलेत आणि रविवारशिवाय कधी माझ्या आईने सुट्टी केलेली नाही आहे. त्याच्यावर तिने आम्हाला खूप मोठं केलं, शिकवलं, परत खूप चांगलं वाटतं माझ्या आईविषयी. मला आभार वाटतो माझ्या आईचा. तर तिने आम्हाला म्हणजे प्रत्येक ह्याला सपोर्ट केलेला आहे.
काय वाटतं, 30 वर्ष महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम केले, कोरोना काळामध्ये सर्वात बहुमूल्य योगदान दिलं, आज सेवा समाप्ती होते, काय वाटतं?
सर्वात अगोदर तर मला भरपूर खुशी झाली की माझी आई निवृत्त झाली म्हणून. माझ्या आईने शासकीय सेवेमध्ये भरपूर भरपूर मेहनत घेतली आणि आता ती निवृत्त झाली, त्याबद्दल मला भरपूर खुशी वाटते. तिने कोरोनाच्या टायमामध्ये पण सर्वजण घाबरत होते, तरी ती रेग्युलर ड्युटीवर जात होती, एकही दांडी न मारता तिने सेवा केली.
अशी भीती वाटत होती कारण कोरोना काळामध्ये प्रत्येक माणसं एकामेकाला कुठेतरी कोंडून घेत होती आणि अशा वेळेला आपली आई रस्त्यावर काम करत होती.
हो हो, आम्हाला सर्वांना भीती वाटते की आई बाहेर जाते, ते आईमुळे पण म्हणजे घरात लहान मुलं पण होते, तर त्यांना पण भीती म्हणजे निर्माण झालेली की असा संसर्ग आपल्यालाही होऊ शकतो. तरी आई माझी एकदम संपूर्ण व्यवस्थित कामाला जात होती, त्या टायमाला भरपूर आनंद होते आणि आता ती निवृत्त झाल्यामुळे खूप आनंद होते मला.
आणि म्हणून कोरोना काळामध्ये सुद्धा बहुमूल्य योगदान दिलेल्या कमल मोहिते यांच्या सेवा समाप्तीच्या वेळेला अनेक लोकांच्या मनातले भाव आपण पाहिले गेले. 30 वर्ष महानगरपालिकेच्या आणि समाजातल्या विविध घटकांची सेवा केलेल्या आज कमला शिवाजी मोहिते यांची सेवा निवृत्ती होतोय, हा सोहळा संपन्न होतोय. अनेक मान्यवर आले, आव्हाड साहेब या ठिकाणी भेटून गेले, काय वाटतं?
या ठिकाणी कमल शिवाजी मोहिते यांनी आपल्या आयुष्याचे अर्धा आयुष्य म्हणजे 32 वर्ष आरोग्य खात्यामध्ये दिलेत. म्हणजे सफाई कामगार म्हणून त्यांनी 32 वर्ष या ठाणे महानगरपालिकेला दिले आणि त्यांचं योगदान म्हणजे कोरोना काळात असेल आणि त्या कोरोना काळामध्ये महामारीचा काळ, त्याच्यामध्ये लोक घरी बसून होते, पण सफाई कामगार आपले धडाधडीने काम करत होते. प्रत्येक गल्लीत घरोघरी साफसफाई करत होते. लोक घाबरून घरात होते, पण हे सफाई कामगार तेव्हा आघाडीने पुढे उभे राहिले आणि त्यांच्या धड्याला आपल्या महाराष्ट्र सरकारने पण मान दिला, भारत सरकारने त्यांचं कौतुक केलं आणि त्यांनी आपल्या घराघरात सगळ्यांना आपण कचरा सेवक, आपण कचरा नाही आहे, आपण ते कचरा सेवक उचलणार नाही आहेत, कचरा करणारे आपण आहोत, पण त्यांनी आयुष्यभर कचरा साफसफाई करून आणि इथे सगळ्या लोकांना आरोग्यदायक वगैरे शोषण केलं. आणि कमल शिवाजी मोहिते यांचे मिस्टरही आरोग्य खात्यातच होते. त्यांनी गोरगरिबीमधून आपले दिवस गावावरून आले, इथे मेहनत केली, इथे कामाला लागले. महानगरपालिकेमध्ये तुम्हाला अवस्था माहिती आहे पूर्वीची किती भयानक होती. त्या अवस्थेमध्ये काही लोक टिकले, निघून सोडून गेले काम, पण या पिता आणि मातृंनी यांनी काम ते जोमाने धरून ठेवलं आणि त्यांच्या पोरांनाही मोठं शिक्षण उच्च पदावर दिलं आणि पोरंही चांगले आता शिक्षण घेत आहेत, कोणी कामाला आहेत, चांगल्या पदावर आहेत. हीच त्यांना माझ्याकडून.
बंधू, काय वाटतंय, आज 30 वर्ष ज्यांनी आयुष्य संपूर्ण जे आहे ते ह्या सेवेसाठी दिले, आज सेवा समाप्ती होते, काय वाटतं?
कमलबाई मोहिते ह्या महात्मा ज्योतिबा फुले नगरमधील ह्या रहिवासी असून त्या माझ्या नातेवाईकसुद्धा आहेत. त्यांनी गेली 32 वर्ष महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागामध्ये सेवा करून आपलं फार मोठं योगदान ह्या ठाणे शहराच्या स्वच्छतेमध्ये दिलेलं आहे. त्याबद्दल मी आज त्यांच्या ह्या रिटायरमेंटच्या क्षणी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
नीताताई, आज कमल शिवाजी मोहिते आज सेवा समाप्ती हा सोहळा या ठिकाणी संपन्न केलेला आहे. महानगरपालिकेमध्ये 32 वर्ष ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे, आज ह्या समारोह सोहळ्यासाठी आपण उपस्थित झाला, काय वाटतं?
सर्वात प्रथम मी कमलताई यांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप म्हणजे शुभेच्छाच म्हणाव्या की इथून ताई ही तुमची पुढची सुरुवात आहे. आपण म्हणू शकत नाही की इथून तुम्ही रिटायर झालेत तर नाही, हे तुमच्यासाठी मिळालेले नवीन आयुष्य म्हणजे सुरुवात करायची हे तुम्हाला एक संधी मिळालेली आहे ताई. तुम्ही आणि एक 32 वर्ष झाले तुम्ही महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागामध्ये याचं म्हणजे तुम्ही सेवाच म्हणावं लागेल काम बोलण्यापेक्षा, की तुम्ही 32 वर्ष ही सेवा केलेली आहे आमच्या सर्व नागरिकांची, असं आम्ही तिथे मी नमूद करू इच्छिते. आणि खरोखर ताई कोरोना काळात तर मी म्हणते की तुम्हाला खूप या सगळ्या गोष्टीचा त्रास झाला असणार, तरी पण कोरोना काळामध्ये दादा आपण जर बघितलं तर हे जे आपले सफाई कामगार होते यांना म्हणजे अगदी म्हणतात की याच्यावर उतरून काम करावं लागत होतं पूर्ण, तरी पण त्या लोकांनी कधीही हार मानली नाही आणि त्या लोकांनी आज आपली सेवा केली म्हणून आज आपण एक असे काय म्हणतात की निरोगी आयुष्य जगू शकतोय. तर ताई मी तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. ही तुमची कुठे समाप्ती नसून ही नवीन आयुष्याची सुरुवात आहे. ताई तुमची जी काही स्वप्न अजून अपुरी राहिली असतील की ज्या या सेवेमुळे तुम्हाला कधी कुठे म्हणजे तुमच्या याला स्वप्न तुमची पूर्ण नाही करता आली किंवा काही तुमचं म्हणजे छंद असणार किंवा तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी कधी वेळ देता आला नसेल किंवा अजून कुठेतरी फिरायचं राहून गेलेलं असेल, तर ही तुम्हाला एक मिळालेली याच्यापुढे नवीन आयुष्यासाठी एक संधी आहे ताई, आणि नक्कीच तुम्ही पुढील वाटचालीस मी तुम्हाला यासाठी शुभेच्छा देते.
नीताताईंनी सांगितलं की आपण निवृत्त झाला पण कामातून निवृत्त झाला, पण संसाराच्या मोहपाशातून आपण निवृत्त झाला नाही. तर कोरोना काळामध्ये आपलीच माणसं दूर सोडून जात होती, त्यावेळी दुबगलेली मन आणि लोपपावलेला भावनाला आधार देण्याचं सफाई कर्मचारी काम करत होते आणि त्या अनुषंगानं 32 वर्षाचा कालखंड पुरा केलेल्या कमला ताई मोहिते यांना आज सेवानिवृत्त्या सन्मान नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीकडून त्यांना आज शुभेच्छा दिल्या जात आहेत. कॅमेरामॅन सीमा राजपूत, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.